लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जी सर्व जनतेला हयात असताना जे शिकवण दिले होते, ती शिकवण आणि त्यांनी लिहिलेल्या कादंबरी त्या सगळ्या वाचून आज अनेक युवक त्यांच्या प्रेरणा घेऊन काम करतात आणि आज त्यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्व शहरामध्ये उत्सव आहे. आम्ही सकाळी पुंडलिकनगर भागामध्ये कार्यक्रम केला, N8मध्ये कार्यक्रम केला. आज आता इकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा चांगला असा सुंदर असा स्मारक इकडे तयार होणार आहे आणि त्याचं आज तिकडे आम्ही त्यांना अभिवादन केलं आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीने पण इकडे त्यांना अभिवादन होते. त्यांचा आम्ही आज उत्साहात हा त्यांचा जयंती साजरी करतो आहे. आणि युवकांना मी एकच विनंती करेन की जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या कादंबरीच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्याचा नक्कीच आपण सगळ्यांनी वाचन करून आपल्या आयुष्यात त्याचं अंमलबजावणी केली पाहिजे. आज या ठिकाणी सर्व पक्षीय पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार आहे.